नमस्कार मित्रांनो, घाटावर पावसाळ्यातील पहिली बिनजोडची शर्यत जमलेली आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा हिंद केसरी सर्जा याची बिनजोडची शर्यत प्रेक्षणीय लढत जमलेली आहे. मित्रांनो, सर्जा विरुद्ध बैल असणार आहे Wazir nine one six. Wazir nine one सिक्ससुद्धा तीन फेरीच्या मैदानात तुफान फॉर्ममध्ये असलेला नंदी आहे. त्याच्या विरोधात असणार आहे हिंद केसरी सर्जा. मित्रांनो, ही बिनजोडची शर्यत पावसाळ्यातील पहिलीच असणार आहे, ही घाटावरील असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, पाच सहा दिवसापासून बरीच मैदानं तीन फेरीची कॅन्सल होत आहेत, कारण की वरुण राजाची कृपा झालेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस आलेले आहे. सध्या शेतकऱ्यांना पावसाची गरज आहे. ते मित्रांनो, फायनली महाराष्ट्रभर आता पावसाला सुरुवात झालेली आहे. ते गरजेचंच होते. मैदानं जरी कॅन्सल झाली तरी चालतील, पण पाऊस खूप महत्त्वाचा आहे, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा पाऊस आहे. त्यामुळे आता ह्या चार पाच दिवसामध्ये बरीच तीन फेरीची मैदानं कॅन्सल झाले, त्यामुळे बरेच मा मालकांचे आता लक्ष लागले ते बिनजोड मैदानाकडे. त्यामुळे घाटावर बिनजोडचे मैदान आता सुरुवात होणार आहे, कारण की मुंबईला देखील पाऊस पडत आहे. त्यामुळे मुंबईचे सर्व मैदानं आता बंद झालेली आहेत. आजचा एक पाटगावचा मैदान वगळता सगळे आता बिनजोडचे मैदानं बंद होतील आणि सगळे मुंबईचे नंदी सगळे घाटावर येणार आहेत. त्यामुळे आता घाटावर बरेच बिनजोडच्या शर्यत बघायला मिळतील. मध्ये मध्ये दहा पंधरा दिवसाच्या गॅपनी तीन फेरीचे सुद्धा मैदानं बघायला मिळतील. तर मित्रांनो, फायनली पहिली घाटावर पहिली बिनजोडची शर्यत जमलेली आहे, ती म्हणजे सर्जा विरुद्ध वजीर. तर मित्रांनो, उद्याही दिनांक बारा जून रोजी उद्या सासवड फाटे येथे सर्जा विरुद्ध वजीर ही प्रेक्षणीय बिनजोडची लढ ब लढत बघायला मिळणार आहे. ही शर्यत मित्रांनो दुपारी बारा वाजल्याच्या आत होणार आहे, म्हणजे अकरा ते बारा दरम्यान, म्हणजेच सकाळी अकरा ते बारा दरम्यान ही शर्यत मित्रांनो कन्फर्म होणार आहे. कोण जिंकणार ते अकरा ते बारामध्येच समजणार आहे. त्यामुळे सर्जाची ही पहिलीच बिनजोडची शर्यत असणार आहे घाटावर. तसेच आपला वजीर हा सुद्धा पहिल्यांदाच पळणार आहे. आणि मित्रांनो, ह्याच सासवड फाटीवर सातारा एक्सप्रेस बलमाची सुद्धा प्रेक्षणीय बिनजोडची शर्यत जमलेली आहे, बलमा विरुद्ध छोटा मथुर. मित्रांनो, खुटारी पनवेल यांचा मथुर आणि सातारा एक्सप्रेस बलमा यांचीसुद्धा प्रेक्षणीय बिनजोडची लढ लढत दिनांक पंधरा जून रोजी वार शनिवार फाटी असणार आहे सासवड. ह्याच फाटीवर मित्रांनो बलमा विरुद्ध मथुर ही शर्यत आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आता सर्वांचेच कल, सर्वांचेच लक्ष बिनजोड मैदानाकडेच असणार आहेत. हे पावसाळ्यात आपल्याला ह्यात लढती बघायला मिळणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.